नमस्कार, मी नंदकुमार मिसाळ. आपण पाहत आहोत NP live Marathi. चला तर पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते, केज पंचायत समितीचे माजी सभापती श्री विष्णुभाऊ घुले यांचा वाढदिवस महाराष्ट्र राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती व शेती पिकाचे अतोनात नुकसान आणि शेतकऱ्यावर ओढावलेले संकट लक्षात घेता केज तालुक्यात विविध सामाजिक सेवा उपक्रमांनी साजरा करण्यात आला. मोजे तरनळी येथील प्रसिद्ध नृसिंह मंदिर देवस्थान येथे मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली व मंदिर परिसरामध्ये वृक्ष लागवड देखील करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरनळी येथे विद्यार्थ्यांना अल्पोहार वाटप करण्यात आला. मोजे उमरी, तालुका केज येथील मूकबधीर मतिमंद निवासी विद्यालयात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. मोजे डोणगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. या विविध सामाजिक उपक्रमाला पंचक्रोशीतील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख व नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला.